तुम्हाला माहित आहे या देशी गुलाबांच्या ज्या पाकळ्या आहे या पाकळ्यांपासून चहा बनवतात. हिवाळा ऋतू म्हणजे फुलांचा राजा गुलाब याचा सीझन आहे. मग ते देशी गुलाब असो किंवा मग ते हायब्रिड गुलाब असो, प्रत्येक प्रकारची गुलाब या सीझनमध्ये छान व्यवस्थित उमलतात. पण माझ्या मते जर तुम्हाला वर्षभर तुमच्या गार्डनमध्ये फुलं पाहिजे असतील, स्पेशली गुलाबाची फुलं पाहिजे असेल, तुम्हाला वर्षभर त्यांचा सुगंध घ्यायचा असेल तर मात्र आपल्या गार्डनमध्ये देशी गुलाब हे असलंच पाहिजे. तुम्ही अजूनपर्यंत जर कधी गुलाब लावलेला नसेल, परंतु तुमचा या वर्षी गुलाब लावण्याचा जर काही निर्णय झालेला असेल, अशा वेळेस तुम्ही देशी गुलाब निवडायलाच पाहिजे, कारण की ते अतिशय लो मेंटेनन्स झाड आहे. लो मेंटेनन्स झाड म्हणजे काय, तर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आपण त्यातला कटिंग प्रपोगेशननी तयार करू शकतो. एका झाडापासून दुसरी झाडं आरामात बनवू शकतो. अतिशय हाताळायला सोपं असलेलं झाड आहे. किडींचा प्रादुर्भाव या झाडावर कमी प्रमाणामध्ये होत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावर जो डायबॅकचा प्रॉब्लेम येतो, गुलाबाच्या झाडांमध्ये सर्वसामान्यपणे आढळणारा हा प्रॉब्लेम आहे डायबॅकचा प्रॉब्लेम. हा प्रॉब्लेम सुद्धा देशी व्हेरायटीच्या गुलाबावर कमी प्रमाणामध्ये दिसायला येतो. म्हणूनच या सीझनमध्ये प्लांट नर्सरीमध्ये वेगवेगळ्या रंगाची देशी गुलाबांची फुलं रोपं आलेली असणार, ती तुम्ही विकत घ्यायलाच पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्षभर देशी गुलाबापासून भरपूर फुलं कशी घेऊ शकतो, मोठ्या आकाराची फुलं कशी घेऊ शकतो, या झाडाची रिपॉटिंग कधी करायचं, नर्सरीमधून आणलेल्या झाडाचं ट्रान्सप्लांट कधी करायचं आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे डायबॅकचा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा या विषयावर आपण बोलणार आहोत. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नमस्कार, मी अमृता, Amruta Dhawane या marathi gardening channel तुमचं खूप खूप स्वागत. नंबर एक, प्लांटिंग टाइम. गुलाबाच्या रोपाला आपण कधी लावायला पाहिजे? गुलाबाची रोपं आपण नर्सरीमधून आणलेली असो किंवा आपल्याकडे असलेल्या रोपाला जर आपल्याला मोठ्या कुंडीमध्ये रिपोर्ट करायचं असेल, अशा वेळेसाठी आपल्याला एक सुटेबल टाइम पाहिजे असतो. तर तो पंधरा ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्याचा जो पहिला हप्ता आहे, या पूर्ण दिवसांमध्ये आपण रिपॉटिंग नर्सरीमधून आणलेलं झाड आरामात लावू शकतो. पंधरा ऑक्टोबर ते नोव्हेंबरचा पहिला हप्ता हा असा पिरियड आहे, या पिरियडमध्ये तापमान कमी झालेलं असतं. अशा वेळेस आपण रोपांची लागवड केली तर ती रोपं मरण्याचे जे चान्सेस असतात ते कमी होऊन जातात. नंबर दोन, कुंडीचा आकार. गुलाबाच्या झाडासाठी मोठ्या आकाराची कुंडी ही कधीही चांगली. बारा इंचाची किंवा चौदा इंचाची जी कुंडी आहे, सर्वात महत्त्वाचं की कुंडी ही मातीची जर असेल तर अतिउत्तम. गुलाबाच्या झाडाला मातीची कुंडी ही फार आवडते. नंबर तीन, माती. गुलाबाच्या झाडाला अतिशय सुपीक अशी माती लागत असते.
चाळीस टक्के माती, तीस टक्के कोणतेही खत, दहा टक्के इतकी रेती. माझ्याकडे मातीमध्येच ऑलरेडी रेती मिक्स आहे म्हणून मी रेती इथे घेतलेली नाही. दहा टक्क्यामध्ये निंबोळी पेंड, सीवीड ग्रॅन्युअल्स, थोडीशी मोहरी पेंडसुद्धा मिक्स करायची आहे. त्यानंतर एक चमचा ट्रायकोडर्मा आणि बोन मील घ्यायची आहे. माझ्याकडे बोन मील नाही तर मी इथे अंड्याची सालं बारीक करून मिक्स करणार आहे. यामध्ये एक चमचा चहा पावडर टाकायची. गुलाबाच्या झाडाला ॲसिडिक माती जास्त आवडते, यामुळे भरपूर फुले यायला मदत होईल. नंबर चार, पाणी नियोजन. गुलाबाच्या झाडाला फक्त मातीमध्ये ओलावा असणं महत्त्वाचं आहे. कमी पाणी दिलं तर त्याला व्यवस्थित फुलं पकडणार नाही. जर आपण त्याला ओव्हर वॉटरिंग केलं, जर जास्तीत जास्त आपण नुसतं त्याला पाणी देत राहिलो तर गुलाबाच्या झाडाला फंगल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस हे जास्त असतात. अशामुळे फंगल इन्फेक्शनमुळे गुलाबाचं झाड हे मरू सुद्धा शकतं. त्याच्यामुळे आपल्याला इथे ओव्हर वॉटरिंग हे टाळायचं आहे. एकदम कडकडीत माती पण आपली त्याला सुकू द्यायची नाही आहे आणि त्याला एकदम बदबद पाण्यामध्ये सुद्धा ठेवायचं नाही आहे. मातीमध्ये सतत ओलावा टिकून राहील याची मात्र काळजी नक्की घ्यायची आहे. नंबर पाच, कीड नियंत्रण. गुलाबाच्या झाडावर किडींचा भरपूर प्रादुर्भाव होत असतो. वेगवेगळ्या प्रकारच्या किडी त्याला लागत असतात. गुलाबाच्या झाडावर आपल्याला अफिड्स पाहायला मिळतात, माइट्स पाहायला मिळतात, पावडर मिल्ड्यू बघायला मिळतो. त्याच्यानंतर नवीन कोवळी जी लाल रंगाची पानं आलेली असतात त्या पानांवर आपल्याला फंगल इन्फेक्शन झालेलं दिसतं. त्याच्यानंतर गुलाबाच्या झाडावर डायबॅकचा प्रॉब्लेम हा सर्वात जास्त होत असतो. पानांचा वाटीसारखा आकार तयार होतो. हे सगळे प्रॉब्लेम्स जे आहेत हे फंगल इन्फेक्शनमुळे झालेले प्रॉब्लेम्स आहेत. गुलाबाच्या झाडावर नव्वद टक्केपेक्षा जास्त प्रॉब्लेम्स हे फंगल इन्फेक्शनमुळे होतात. तर हे फंगल इन्फेक्शन आपल्याला जर टाळायचं असेल तर याच्यासाठी महिन्यातून एकदा फंगीसाईडचा, चांगल्या फंगीसाईडचा त्याच्यावर स्प्रे करणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर आपण रेग्युलरली प्रत्येक महिन्याला जर फंगीसाईडचा स्प्रे करत असलो, अगदी फंगीसाईडने त्या झाडाला पूर्ण आंघोळ घालायची आहे, हे जर आपण रेग्युलरली केलं तर गुलाबाच्या झाडांवर कीड हे कमी प्रमाणामध्ये लागणार आणि मग शंभर टक्के गुलाबावर भरपूर फुलं येतील. गुलाबाच्या झाडामध्ये सर्वात भयानक रोग जो पाहिला जातो तो म्हणजे डायबॅकचा प्रॉब्लेम. डायबॅक प्रॉब्लेम म्हणजे काय, तर गुलाबाच्या झाडाची एखादी जी काडी असते ती टोकापासून सुकायला सुरुवात होते आणि ती अतिशय इतक्या झपाट्याने सुकायला सुरुवात होते की मग ती काळी पडते आणि त्या काडीवरचे सगळे पानं सुकलेले दिसतात, अक्षरशः गळून सुद्धा पडतात. हा जो डायबॅकचा प्रॉब्लेम आहे हा सर्वात जास्त कधी येतो, जेव्हा दिवसाचं तापमान हे जास्त असतं. अशा वेळेस जर आपण गुलाबाच्या झाडाची छाटणी केली तर मात्र डायबॅकचा प्रॉब्लेम हा नक्की येणार. हे टाळायचं असेल तर गुलाबाच्या झाडाची जेव्हा तापमान जास्त असतं, साधारण पंधरा ऑक्टोबरच्या आधीचा जो पिरियड आहे, उन्हाळ्यापासूनचा पंधरा ऑक्टोबर पर्यंतचा जो पिरियड आहे, तेव्हा दिवसाचं तापमान हे जास्त असतं. अशा वेळेस आपण जर त्याची छाटणी केली तर त्याच्यामध्ये फंगल इन्फेक्शन होणार, म्हणजेच त्याच्यामध्ये डायबॅकचा प्रॉब्लेम येणारच आहे. डायबॅकचा प्रॉब्लेम झालेलाच असेल, आपल्याला योग्य वेळेस ट्रीटमेंट करणं फार गरजेचं आहे. डायबॅकचा एखाद्या काडीला तुम्हाला डायबॅकचा प्रॉब्लेम झालेला दिसत असेल तर अशा वेळेस त्या काडीला जिथे तो डायबॅकचा प्रॉब्लेम संपत आहे आणि जिथून हिरव्या रंगाची काडी सुरुवात होत आहे अशा ठिकाणी त्याला एखाद्या स्वच्छ कात्रीने कट करायचं आणि तिथे लगेच एखादं चांगलं फंगिसाईड लावायचं आहे. हे केलं तर आपलं झाड वाचू शकतं. योग्य वेळेस योग्य ट्रीटमेंट केली तर झाड वाचेल. जर डायबॅक झालेल्या काड्या आपण त्या झाडावर तशाच राहू दिल्या तर काही दिवसानंतर ते झाड सुद्धा मरू शकतं. डायबॅकचा प्रॉब्लेम टाळायचा असेल तर अशा वेळेस पंधरा ऑक्टोबर नंतर जेव्हा दिवसाचं तापमान आणि रात्रीचं तापमान हे थंड झालेलं असतं अशा वेळेसच आपल्याला झाडाची छाटणी करायची आहे. डायबॅकचा प्रॉब्लेम टाळायचा असेल तर महिन्यातून एकदा रेग्युलरली आपल्याला फंगिसाईडचा स्प्रे करायचा आहे. या फंगिसाईडनी आपल्याला पूर्ण झाडाची व्यवस्थित आंघोळ घालायची आहे आणि एकदा फंगिसाईडचा स्प्रे केल्यानंतर पुढे येणाऱ्या पंधरा दिवसांमध्ये नीम ऑइलचा स्प्रे करायचा आहे. नीम ऑइल त्याच्यामध्ये थोडंसं लिक्विड सोप आपण मिक्स करायचं आणि त्या लिक त्या स्प्रेचा झाडाला व्यवस्थित आंघोळ जर आपण त्याची घातली, या सगळ्या गोष्टींमुळे कीड लागण्याचं प्रमाण कमी होतं आणि कीड न लागावी म्हणून प्रिकॉशन म्हणून आपण हे झाडावर करायलाच पाहिजे.
भरपूर फुले पाहिजे असतील तर सुरुवातीला आलेले फुले कळ्या काढून टाकायच्या. जितक्याही बारीक फांद्या असतील त्या सगळ्या छाटायच्या आणि छाटलेल्या जागेवर व्यवस्थित फंगीसाईड लावायचे, म्हणजे नवीन वाढ होऊन प्रत्येक फांदीला भरपूर कळ्या येतील आणि भरपूर फुलेही येतील. यावर्षी रिपॉटिंग नसेल करायची तर कुंडीमधली फक्त वरची माती बदलायची तरी चालतं. वरची माती काढून टाकायची आणि त्यामध्ये खत मिक्स केलेली माती टाकायची आणि प्रत्येक पंधरा दिवसांनी लिक्विड खत द्यायचेच आहे. त्यामध्ये केळीच्या सालाचे पाणी, कांद्याच्या सालाचे पाणी, अधूनमधून सीवीड लिक्विड द्यावे, म्हणजे भरपूर कळ्या येतील आणि भरपूर फुलं सुद्धा येतील.
तुम्हाला माहीत आहे या देशी गुलाबाच्या पाकळ्यांपासून रोज टी बनतो. या देशी गुलाबाच्या पाकळ्यांपासून आपण गुलकंद सुद्धा बनवू शकतो. आपल्या घरी जी वेगवेगळे आपण डेझर्ट्स बनवतो या डेझर्ट्सवर सुद्धा आपण देशी गुलाबांच्या पाकळ्यांनी छान, अ, सजवू शकतो. या प-, गुलाबाच्या पाकळ्यांचा भरपूर उपयोग आहे, त्यामुळे तुमच्या गार्डनमध्ये देशी गुलाबाचं कलेक्शन नक्कीच असू द्या. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर मला ते कमेंटमध्ये नक्की विचारा, मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. पुन्हा भेटूया पुढच्या बुधवारी संध्याकाळी सात वाजता एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, झाडांची काळजी घ्या. नमस्कार.